नुकतेच मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्रित आलेले ठाकरे हे अनेकांच्या निशाण्यावर आले आहेत. विशेष म्हणजे राज ठाकरे. शुक्रवारी राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील एका हिंदी बोलणाऱ्या व्यापाऱ्याला मारहाण केली होती. त्यावर मुंबईतील व्यावसायिक सुशील केडियाने राज ठाकरेंना तुमची ही गुंडगिरी खपवून घेणार नाही आणि मी मराठी बोलणार नाही, काय करणार बोल, अशी धमकी दिली होती. दुसऱ्या दिवशी मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याचंही ऑफिस सोडलं होतं. हे प्रकरण थंड होत नाही ते पुन्हा एकदा भाषेच्या विषयावरून कमांडो मार्कोस प्रवीण कुमार तेवोतिया या व्यक्तीनं राज ठाकरेंना डिवचलंय. मी महाराष्ट्रासाठी रक्त सांडलं तेव्हा तुम्ही आणि तुमची सेना कुठे गेली होती, असा थेट प्रश्न तेवोतिया यांनी ठाकरेंना केलाय. त्यामुळे कमांडो मार्कोस तेवोतिया हे सध्या चर्चेत आले आहेत. पण कोण आहे हे तेवोतिया जे सरळ राज ठाकरेंना भिडताय आणि त्यांनी महाराष्ट्रासाठी कोणती लढाई लढली होती, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. शुक्रवारी भाषेच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंच्या मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी भाषा बोलणाऱ्या एका व्यापाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली होती. त्यानंतर अनेकांनी या कृत्याला गुंडशाही म्हटलं होतं. आता इतर राज्यातूनही या घटनेचा निषेध केला जातोय. त्याचीच एक झलक ही कमांडो प्रवीण कुमार तेवोतिया यांनी काल केलेल्या ट्विटमध्ये दिसते. तेवोतिया हे एक माजी मरीन कमांडो आहेत. मरीन कमांडो ही एक भारतीय नौदलाची एक विशेष फोर्स असते, ज्यांना मार्कोस म्हणून देखील ओळखलं जातं. मार्कोसना दहशतवाद विरोधी लढाईसाठी तयार केलं जातं. एखाद्या ठिकाणी थेट हल्ला करायचा असेल तर अशा वेळी या मार्कोस फोर्सला पाठवलं जातं. मार्कोस हे समुद्रातून, हवेतून आणि जमिनीवर राहूनही लढाया करण्यासाठी परिपूर्ण असतात. त्यांना भारतातील इतर फोर्सच्या तुलनेत कठोर प्रशिक्षण दिलेलं असतं. त्यामुळे दहशतवाद्यांशी लढण्यासाठी त्यांनाच पाठवलं जातं. तेवोतिया देखील या फोर्समध्ये असल्यामुळे त्यांना दहशतवाद्यांविरोधात लढाया कराव्या लागत होत्या. ते मूळचे उत्तर प्रदेशचे होते, त्यामुळे त्यांना हिंदी भाषेची जास्त लगाव आहे. सध्या ते नौदलातून निवृत्त झालेले आहेत, पण अजूनही ते राज्य पोलीस कमांडोंना विशेष शस्त्रे आणि सामरिक प्रशिक्षण देखील देतात. जेव्हा मुंबईत सव्वीस अकराचा हल्ला झाला होता तेव्हा तेवोतिया हे मुंबईतच होते. त्यांची मुंबईला बदली करण्यात आलेली होती. ज्या दिवशी हा हल्ला झाला त्या दिवशी तेवोतियांच्या पथकाने पाकिस्तानी दहशतवाद्यांशी लढा दिला होता, ज्यामध्ये तेवोतिया हे त्यांच्या पथकाचे नेतृत्व करत होते. पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबाच्या दहा दहशतवाद्यांनी मुंबईतील तीन ठिकाणांवर हल्ले केले होते. त्यापैकी एक मुंबईतील प्रसिद्ध ताज हॉटेल देखील होतं. त्या दिवशी या हॉटेलमध्ये हजारोच्या संख्येने लोक आलेली होती. दहशतवाद्यांनी रात्रीच्या वेळी अचानक हॉटेलवर हल्ला चढवला आणि अनेकांना ठार केलं, ज्यामध्ये एकशे सहासष्ट निष्पाप बळी गेले होते आणि अनेक लोक जखमी झाले होते. या हॉटेलमधील दहशतवादी हल्ल्याला थांबवण्यासाठी मुंबई पोलीस आणि मरीन कमांडोची तुकडी लढत होती. याच मरीन कमांडोच्या तुकडीचं नेतृत्व तेवोतिया करत होते. त्यावेळी ते फक्त तेवीस वर्षांचे होते, पण तरीही तेवोतियांनी या हल्ल्यात दहशतवाद्यांशी समोरासमोर लढाई करत हॉटेलमधील एकशे पन्नास जणांचे प्राण वाचवले होते. दरम्यान या ठिकाणी त्यांना चार गोळ्या लागल्या होत्या, त्यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली होती. असे असताना देखील त्यांनी शेवटपर्यंत संयम बाळगत दहशतवाद्यांसोबत लढा दिला.
त्यांच्या या कार्यासाठी त्यांना भारत सरकारकडून शौर्य चक्राने सन्मानित सुद्धा करण्यात आलंय. पण त्यांना या हल्ल्यात झालेल्या दुखापतीमुळे डॉक्टरांनी त्यांना सैन्यातून निवृत्ती घेण्याचा सल्ला दिला होता, कारण त्यांना लागलेल्या गोळ्यांमुळे त्यांच्या फुफ्फुसांना छिद्र पडलं होतं आणि त्यांच्या छातीच्या फासोळ्यांनाही क्रॅक गेला होता. पुढे काही दिवसांनी त्यांनी डॉक्टरांच्या सांगण्यावरून मरीन कमांडोमधून निवृत्ती घेतली. पण हारून न जाता आपल्या दुःखावर मात करून पुढे त्यांनी अनेक मॅरेथॉन आणि आयर्नमॅन चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला. अनेक स्पर्धेत ते विजेतेही राहिले. त्यामुळे त्यांना आता आयर्नमॅन म्हणून देखील ओळखलं जातं. तेवतिया यांचं सव्वीस अकराच्या हल्ल्यावरील सव्वीस अकरा ब्रेव्ह हार्ट नावाचं एक पुस्तकही प्रकाशित झालेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी मुंबईच्या ताज हॉटेलमधील घडामोडींचा लेखाजोखा मांडलाय. मुंबईच्या सव्वीस अकराच्या हल्ल्यात मरीन कमांडोची नेमकी भूमिका काय होती हे देखील त्यांनी या पुस्तकात सविस्तरपणे सांगितलंय. आज तेवतिया हे लाईफ कोच आणि फिजिकल ट्रेनर म्हणून काम पाहतायत आणि राज्य पोलीस कमांडोंना प्रशिक्षण देखील देत आहेत. त्याचबरोबर ते marcos praveen teotia नावाचं स्वतःचं युट्यूब चॅनल चालवतात, ज्यावरून ते फिजिकल ट्रेनिंग क्लास चालवतात. पण ते आता त्यांच्या एका ट्विटमुळे चांगलेच चर्चेत आलेले आहेत. त्यांनी काल केलेल्या ट्विटमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरेंना उद्देशून लिहिलं होतं की मी युपीचा आहे, मी सव्वीस अकराच्या हल्ल्यातून मुंबईला वाचवलंय, महाराष्ट्रासाठी मी रक्त सांडलंय. जेव्हा ताज हॉटेलमध्ये हल्ला होत होता तेव्हा तुम्ही कुठे होता? राष्ट्राला तोडण्याचं काम करू नका. या ट्विट नंतर मात्र ते राजकीय वादंगात सापडले, ज्यामुळे सोशल मीडियावर त्यांना ट्रोल केलं जातंय. तेवतिया यांनी हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून मनसेच्या कार्यकर्त्यांकडून केल्या जाणाऱ्या मारहाणीला विरोध केला असून त्यांनी ठाकरेंना डिवचलंय. मनसेकडून अजून या ट्विटवर कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. तर आता तुम्हाला या कमांडोबद्दल आणि त्यांनी केलेल्या ट्विटबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.